आणि बघा, जबरदस्त असा प्रवाहित झाला धबधबा. नमस्कार, मी Sandeep Salunke, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. सध्या गावाकडे मस्त पाऊस पडला आहे आणि त्याच्यामुळे या पावसामुळे यावर्षी सगळे जे धबधबे आहेत आपल्या परिसरातले ते प्रवाहित झाले आहेत. तर आता मी जाणार आहे कोकणातील एक सुप्रसिद्ध धबधबा आणि तो धबधबा म्हणजे न्हावणकोंड धबधबा. तळवडे गावामध्ये हा धबधबा आहे आणि तळे बाजार हे जे आपलं बाजाराचं ठिकाण आहे तिथून फक्त अडीच किलोमीटरवरती हा धबधबा आहे आणि सुंदर असा धबधबा आणि मेन म्हणजे सुरक्षित धबधबा, कारण या ठिकाणी तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत एकदम सुरक्षित आंघोळी करू शकता. म्हणजे हा धबधबा अशा ठिकाणी आहे ना की त्या ठिकाणी एकदम सुरक्षित तुम्ही त्या ठिकाणी जाऊन व्यवस्थित काळजी घेऊन जर आंघोळी केली तर एकदम सेफ धबधबा, म्हणजे कोकणातील एक सुरक्षित धबधबा म्हणून ओळखला जातो न्हावणकोंड धबधबा. तर आता आपण त्या ठिकाणी जातो आणि कशा प्रकारे ह्या वर्षीचा म्हणजे दोन हजार पंचवीसचा धबधबा प्रवाहित झाला आहे तो बघूया आणि त्या ठिकाणी कसा माहोल आहे तो सुद्धा बघूया. तर आता मी चाललो आहे न्हावणकोंड धबधब्याकडे आणि न्हावणकोंड धबधबा तळवडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी जाऊन आपण या धबधब्याचा आनंद घेऊया. तर आत्ता आपण पोहोचलो आहे न्हावणकोंड धबधब्याकडे आणि न्हावणकोंड धबधबा सुद्धा प्रवाहित झाला आहे. दोन हजार पंचवीसचा मान्सून चालू झाला आणि खरा मान्सून अजून यायचा आहे, पण जे मान्सूनपूर्वी जे वादळ झालं त्या वादळाने जो पाऊस आला त्या पावसानेच हे सगळे ध धबधबे आपले कोकणातले आता प्रवाहित व्हायला लागलेत. आणि आता आपण पोहोचलोय सुप्रसिद्ध असा न्हावणकोंड धबधबा आणि तो सुद्धा आता प्रवाहित झालेला आहे. आणि धबधब्यापर्यंत जायला मस्त वाट आहे. तळे बाजारपासून एकदम जवळ आहे. तळे बाजारला आलात तर तळे बाजार ते न्हावणकोंड हे फक्त दोन ते अडीच किलोमीटर अंतर होईल. आणि पर्यटक सुद्धा यायला लागलेत. आणि विशेष म्हणजे या धबधब्याच्या आजूबाजूला असे छोटे छोटे बघा प्रवाह आहेत मस्त. सुंदर असा निसर्ग आहे इथला. हे बघा, हा पण धबधबा बघा, मस्त धबधबा इकडे. म्हणजे या पाण्यावर अंदाज भेटेल गावाकडे किती पाऊस पडलाय गेले पंधरा दिवस. मुख्य धबधबा पण मस्त वाहतो एकदम, सगळीकडे पाणीच पाणी आहे. आणि बघा, जबरदस्त असा प्रवाहित झाला धबधबा.
आणि हा एक सुरक्षित धबधबा आहे, कारण हे पाणी जास्त खोल नाही इकडे, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या फॅमिलीबरोबर येऊन या ठिकाणी तळवडे तळे बाजार धबधबा बघतो आपण. कोकणातील एक सुरक्षित धबधबा, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कोकणातील एक सुप्रसिद्ध धबधबा. आणि मस्त निळशार पाणी आणि अप्रतिम असा धबधबा. आणि आजूबाजूचा परिसर पण अप्रतिम आहे धबधब्याचा. तर अशा प्रकारे धबधबा सुंदर असा प्रवाहित झालेला आहे. तर आता मी आहे न्हावनकोंड धबधब्याकडे आणि असे सगळे कोकणातले धबधबे आता प्रवाहित झाले आहेत. तर ह्या वर्षीच्या मान्सूनचा तुम्ही असा आनंद घेऊ शकता, सुंदर असा. आणि हा एक सुरक्षित धबधबा आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्ही येऊन सुरक्षितपणे सगळ्या गोष्टींची काळजी घेऊन तुम्ही या निसर्गाचा आणि या सुंदर अशा धबधब्याचा आनंद घेऊ शकता. तर सुंदर असा आपण न्हावणकोंड धबधबा बघतोय आणि इथला परिसर अप्रतिम आहे, एकदम मस्त निसर्गरम्य परिसर आहे. आजूबाजूला अप्रतिम असा कोकणातला निसर्ग बघतोय आपण. जबरदस्त एकदम वातावरण आहे, मस्त. तुम्हाला एपिसोड कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. Life Art Konkan YouTube चॅनलवरील सर्व व्हिडिओ अवश्य पहा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही केले नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशा मस्त मस्त व्हिडिओचा आनंद घ्या.